नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीबाबत सर्वात मोठी चर्चा होऊन नमो शेतकरीचा 8वा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि हा 8वा हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. हा 8वा हप्ता कधी मिळणार हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया व्हिडिओ. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याची आतुरता असलेल्या शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, 8वा हप्ता कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, या महत्त्वपूर्ण हप्त्याच्या वितरणासंदर्भातील सद्यस्थिती, प्रशासकीय प्रक्रिया आणि संभाव्य तारीख याबद्दल आपण सविस्तर बघूया. शेतकरी मित्रांनो, हप्ता कधी येणार आणि संभाव्य तारीख काय आहे ते बघूया. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीनुसार आणि प्रशासकीय कारवाईच्या टप्प्याचा विचार करता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता 20 डिसेंबरच्या पूर्वी कधीही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पैसे आज किंवा उद्या येणार असल्याच्या कोणत्याही अधिकृत बातम्यांवर विश्वास ठेवू नये, कारण हप्ता वितरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय निधी हस्तांतरित होऊ शकत नाही. शेतकरी मित्रांनो, आता हप्ता वितरणाची प्रशासकीय प्रक्रिया काय असते ते बघूया. हा निधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यापूर्वी राज्य सरकारला काही महत्त्वाचे टप्पे पूर्ण करावे लागतात. हे टप्पे आहे खालीलप्रमाणे. आता त्यामध्ये कोणते टप्पे आहे ते बघूया. आता हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणी सादर करणे. सध्याची स्थिती बघितली तर सध्या महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबर ते <coughs> 19 डिसेंबर या कालावधीत सुरू आहे. आता या अधिवेशनादरम्यान नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी आवश्यक असलेला निधी मंजूर करण्यासाठी काही पुरवण्या मागणी करणे आवश्यक असते. आता ही पुरवणी मागणी <laughs> साधारणपणे 8 डिसेंबर ते 12 डिसेंबर या महत्त्वाच्या कालावधीत सादर होण्याची अपेक्षा असते. आता राज्यपालाची मंजुरी आणि शासकीय निर्णय काय आहे ते बघूया. पुरवणी मागणी विधिमंडळात मंजूर झाल्यानंतर पुढील आणि अंतिम महत्त्वाचा टप्पा म्हणजे राज्यपालाकडून हा निधी वितरणाला अंतिम मंजुरी मिळवणे. राज्यपालाची मंजुरी मिळताच पात्र लाभार्थ्यांसाठी नेमका किती निधी वितरित करायचा आहे याचा सविस्तर उल्लेख विशिष्ट शासकीय निर्णय म्हणजे GR नुसार निघतो. आता सध्या या हप्त्यासाठी अजून कोणतीही अधिकृत मंजुरी मिळाली नाही शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की निधी हस्तांतरित कसा होतो. आता एकदा GR प्रसिद्ध झाला की वृत्त विभाग आणि तात्काळ लाभार्थ्यांची यादीनुसार निधी थेट DBT शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतो. आता योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र आहात काय ते बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण केली आणि ज्यांना केंद्र सरकारकडून PM किसानचा हप्ता मिळाला ते शेतकरी या राज्य सरकारच्या योजनेसाठी पात्र ठरतात. आणि शेतकरी मित्रांनो, अधिकृत तारीख सुद्धा जाहीर झाली नसली तरी 12 तारखेपर्यंत हा GR आल्यानंतर थेट 7 ते 8 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम थेट जमा होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.